परभणी जिल्ह्यातील शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांची आज अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला बाधित गावातील एकतीस गावातील प्रत्येकी दोन शेतकरी उपस्थित होते. कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्गाची मोजणी आणि भूसंपादन करू दिलं जाणार नाही असा निर्णय घेण्यात आलाय. तसंच वेळ पडली तर टप्प्याटप्प्याने रस्त्यावर उतरून रास्ता रोको, jail bharo andolan करू असा निर्णय देखील घेण्यात आलाय.
एक तारखेपासून असं ठरवलं की ज्या गावामध्ये मोजणी असेल त्या गावातली सगळे जितक्या गावातले बाधित शेतकरी आहेत, आमचे एकतीस गाव आहेत परभणी जिल्ह्यातले, एकतीस गावातले लोक त्या गावाला बाधित बाधित जिथं क्षेत्र आहे आता मोजणीला करायला येणार आहेत त्या जागेवर आम्ही तिथे जाणार आणि आमचा विरोध दर्शवणार. शासन ऐकलं ठीक आहे, नाही ऐकलं तर अगोदर आमचा खून होईल आणि नंतर मोजणी होईल. आम्ही असेपर्यंत आम्ही मोजणी करू देणार नाहीत. हे शासनाने लक्षात घ्यावं, सीएम साहेबांनी लक्षात घ्यावं, दादांनी लक्षात घ्यावं, शिंदे साहेबांनी लक्षात.
शेतकऱ्यांच्या भावनाचा कसलाही विचार न करता ज्या पद्धतीनं हा शक्तिपीठ रेटण्याचा प्रयत्न करत आहे, सुरुवातीपासूनच या गोष्टीला विरोध आहे. येत्या काळामध्ये आम्ही सकाळी सांगितल्या पद्धतीनं सरकार ज्या पद्धतीची भाषा समजेल किंवा सरकार ज्या पद्धतीची भाषा आमच्यासोबत वापरेल त्या पद्धतीच्या भाषेमध्ये आम्ही आमची उत्तर द्यायची तयारी ठेवून आहोत. सरकारने ह्या गोष्टीला थोडं सिरियस घेऊन हाताळावं, आमचं देखील म्हणणं ऐकावं. विकास कामामध्ये आमचा कसल्याही प्रकारचा अडथळा किंवा आम्हाला विकास काम नाही नाही अशातला भाग नाहीये.
रस्त्यावर उतरून काही आंदोलन वगैरे करणार का?
हो, येत्या काळामध्ये सरकारला सोप्या भाषेमध्ये समजलं तर ठीक आहे, आता अतिशय तीव्र पद्धतीचे रस्ता रोकोपासनं ते सामूहिक पद्धतीने बंद बंदचे देखील आम्ही आंदोलन करण्याचा विचारात आहोत.